हॅलो फ्रेंड्स, pooja's creationsमध्ये आपले स्वागत आहे. आज जाणून घेऊया रक्षाबंधनाचा भद्राकाळ आणि मुहूर्त. यंदा रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी आहे. तर भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सोहळा अशी ओळख असलेल्या रक्षाबंधनाचा सणाची प्रतीक्षा प्रत्येकाला असते. यंदाच्या वर्षी 19 ऑगस्ट रोजी संपूर्ण भारतात रक्षाबंधन हा सण साजरा होणार आहे. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी पौर्णिमा असून पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होणार असून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्याकडून त्यांचे रक्षण करण्याचे वचन घेतात. यावेळी रक्षाबंधनाचा सण उद्या 19 ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. आता जाणून घेऊया भद्राकाळ. सोमवारी सकाळी 5 वाजून 53 पासून भद्राकाळ सुरू होणार आहे. दुपारी 1 वाजून 32 वाजेपर्यंत समाप्त होईल. म्हणजेच 8 तासांपर्यंत भद्राची सावली असेल, ज्यामुळे या काळात राखी बांधू नये. तसेच हा काळ अशुभ मानला जातो, त्यामुळे या काळात भावाला राखी बांधू नये. आता पाहू आपण राखी बांधण्याचा शुभमुहूर्त काय असेल ते. शुभमुहूर्त असा आहे की सोमवारी दुपारी ब्रह्ममुहूर्त असेल. दुपारी 1 वाजून 32 ते रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त असेल. या काळात तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. आता पाहूया रक्षाबंधनाच्या पूजाची विधी. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि रक्षा करण्याचं वचन घेते. भावाला ओवाळते आणि त्याला टिळा लावते. बहीण ताटात दिवा लावल्यानंतर भावाची आरती करते. त्यानंतर मिठाई खाऊन भावाच्या आयुष्यात सुखसमृद्धी येवो याकडे देवाकडे प्रार्थना करते. त्या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. धन्यवाद.